तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव असं रोहन आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, माझा एक प्रश्न आहे तुमका की तुम्ही पावसाळ्यात अं, कोणते गेम खेळता? तुम्ही नक्कीच उत्तर द्यावा कमेंटमध्ये. आणि आम्ही पावसाळ्यात कोणतो खेळ खेळतो मी तुमका दाखवतेच. तर आता मी तुमका त्याची आधी थोडी माहिती सांगते. तर आम्ही पावसाळ्यात खेळतो गजरे. आता गजरे म्हटल्यानंतर थोड्या जणांका माहिती नसतं गजरे म्हणजे काय ते. तर कोकणात खेळलो जाणारा ह्यो एक प्रसिद्ध खेळ आहे. पण आता मोबाईलमुळे मैदानी खेळ कमी होत चालले आहे, त्यामुळे गजरे खेळाक कोण सहसा बघत नाही. तर चला मी तुमका दाखवते आता गजरे.
कसे वागळे हे कळ्यांचे फुलांशी कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी का कळेनाशी हरवली पाखरे.